Shri Swami Samarth. एक भाषा एक विसावा, नित्य या डोळ्यांना फक्त स्वामी दिसावा. एक भाषा एक विसावा, नित्य डोळ्याने फक्त स्वामी दिसावा. स्वामींची आठवण असावी असा एक सण नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणाकणात फक्त स्वामी बसावा. हृदयाच्या प्रत्येक कणाकणात फक्त स्वामी बसावा. परिस्पर्शाने जसं लोखंडाचं सोनं होत नाही, तसं स्वामींच्या स्पर्शाने, स्वामींच्या नामस्मरणाने आपल्याला आयुष्यात देखील होत असते. आणि जेव्हा आपल्याला स्वामींचा सहवास लाभतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला आयुष्य लाभतं. आपल्या आयुष्याचं महत्त्व असं आपल्याला समजू लागतात. तर स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या swami samarth Marathi या चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. अच्छा स्वामी संदेश देखील तुम्हाला जीवन जगण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करणार आहेत. पुढे जाण्यासाठी काय करावं, कुठल्या गोष्टीची खबरदारी घ्यावी याचे देखील मार्गदर्शनाचा स्वामींचा संदेश मिळवून देणार आहे. त्यामुळे स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामींचे अनमोल विचार आहे असं समजा आणि आपला जीवनामध्ये त्यांचे अनुसरण करण्याचा प्रयत्न करा. या जगाच्या पाठीवर कधीही तुम्ही दुःखी होऊ शकणार नाही किंवा कधीही तुम्हाला कुणीही त्रास देऊ शकणार नाही. चला मग जाणून घेऊया आजचा स्वामी संदेश काय आहे. तुम्ही स्वामींच्या फोटोला स्पर्श केला असेल तर नक्कीच तुमच्या शरीरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा संचलित झालेली आहे. त्यामुळे आता इथून पुढे येणारा प्रत्येक क्षण कसा घालवायचा हे स्वामींवर सोडून द्या, कारण स्वामी आपल्या भक्तांची कधीही सोडत नाही. स्वामी आपल्या भक्तांना सांगू इच्छितात की अरे, सल्ला सात वेळा या अशा तीन गोष्टी आहे ज्या खूप महत्त्वाच्या आहे आणि तितक्याच गरजेच्या देखील आहे. पण तरी या तीन गोष्टी कोणीही तुमच्याकडे न मागता त्यांना अजिबात देऊ नका, कारण ज्यांना आपण सहज उपलब्ध करून देतो या तीन गोष्टी जसं की सल्ला, साथ आणि वेळ, तेव्हा त्याच्या लेखी आपल्या किंमतही शून्य होत असते. त्यामुळे जोपर्यंत तुझ्याकडे कोणी सल्ला मागत नाही तोपर्यंत त्याला सल्ला द्यायचा जाऊ नको. जोपर्यंत तुम्ही साथ कुणाला नको आहे तोपर्यंत स्वतःहून पुढाकार घेऊ नको. किंवा ज्याला तुम्ही वेळेची किंमत नाही अशांसाठी सतत उपलब्ध राहून तुझी वेळ त्याला देऊ नको. कारण ह्या तीन गोष्टी अमूल्य आहे. ज्याला तुझी गरज आहे त्या उपलब्ध करून दिले. त्यानंतर मग या जगामध्ये वारंवार असताना ज्यांच्याकडून तुला सन्मान मिळतो ना त्याला तुम्ही सन्मान देता, पण उगाच कुणीच तरी श्रीमंत कोणाचा तरी त्याची प्रतिष्ठा किती मोठी आहे हे बघून जर तू त्याच्यासमोर मान झुकलं असेल तर मग हे मूर्खपणाचं लक्षण आहे आणि याने तुझ्या स्वतःचा अपमान करून घेतो. त्याचं पण त्याची प्रतिष्ठा, त्यांची श्रीमंती ही त्यांचं कामच असतं, तुझं काम असतं काही नाही. त्यामुळे अशा श्रीमंतांसमोर कधीही मान झुकवू नको. हो, पण एखादा गरीब मनुष्य आहे पण तरीही तो तुला योग्य सन्मान देत आहे म्हणून त्याची गरिबी बघून त्याला टाळू नको. त्याला तितकं महत्त्व आहे, कारण या जगामध्ये श्रीमंतापेक्षा, प्रतिष्ठेपेक्षा आणि पदापेक्षा माणुसकीला महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ.